लगा मापे. ए दादा लगा, ए सोन्या नाण्या, ए लगा काय रे लगा गपकी लगा. अरे लगा पण काय केलंय रे तुझं आम्ही? आता रे अरे गपकी. अरे लगा, गपकी लगा. काय लका उन्हाच्या आधी यायचं जाऊन सरपण घेऊन. ती काय करते घरात? काय करते का घरात?
भांडी लावते.
आला का उन्हाच्या आधी यायचंय आपल्याला, चल उरक लवकर.
थांबा जरा.
काय ए बोले, काय करते तू? आम्ही येतो उन्हाच्या आधी सरपण घेऊन आहो. हा.
चला.
चल.
घ्या की.
घे.
बाटलीचं सुद्धा वज होतंय.
पाट दिसणं सरपणाचा बहारा काढायचा आणि दानाला घरी निघून जायचं आहो.
होय. अग बाय, कोण आहे ग ती?
कुठे?
ती.
कुठे आहे का?
येड आहे काय?
आला का येडच दिसतंय किती.
चला, मला तर लय भीती वाटती.
चल चल गपचूप चल चल आपलं येईल ती.
मला तर लय भ्याव वाटायला लागले.
का?
काय ते येड आहे ती. ए, इकडे यायला लागलंय ती.
ए, गप गप गप, थांब थांब, तू भिवू नको.
इकडे यायला लागलंय
मी आहे की, गप भिवू नको.
चल.
आलं.
आलंय की.
घे.
चला की लवकर.
आम्हाला कशाला काय करतो? आम्हाला कशाला काय नाही ना, काय काय नाही ना बाई. आम्ही काय केलंय रे का? आम्ही काय केलंय रे? आम्ही काय केलंय रे? आम्ही काय केलंय रे? लगा का आता रे? अरे लगा काय केलंय रे? लगा काय केलंय? काय लगा केलंय रे आम्ही तुझं? काय केलंय रे? काय बिघडवलंय लगा मापे? ए दादा लगा, ए सोन्या नाण्या, ए लगा काय रे लगा गपकी लगा. अरे लगा पण काय केलंय रे तुझं आम्ही? आता रे अरे गपकी. अरे लगा गपकी लगा. अरे काय केलंय लगा दादा? त्या पाया पडतो, तुला काय केलंय रे? हा? नाही रे, नाही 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 लगा काय रे तुला केलं नाही, काय म्हणलो नाही लगा गाड्याच्या लगा काय ए, काय लगा? काय रे लगा काय म्हणलो नाही लगा गाड्याच्या रे लगा तुला काय म्हणलो नाही. हा? काय हा? कसं?
ए लगा नाही जाऊ दे का आम्हाला. ए तात्या लगा ए. ए पळ लगा गपकी लगा ए लगा. ए, पळ, पळ, ए, I, घातली. ए बदली का? ए ए लगा ए दादा ए आप्पा लगा लगा गप रे गप. काय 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 हा हा पाणी पाणी घे पाणी. ए, मार नको रे लगा मार नको. नाही लगा लगा मार नको. पाणी देतो देतो देतो. दे, पी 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 लगा लगा गप की लगा भेटतोय लगा तुला आम्ही गप. हा, दे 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 पाणी पी रे पी पी लगा पी पी पाणी. हातला रे हातला. जर पाणी पी दे, पी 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 रे पी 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 बाळा पी पी रे लगा पी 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 पी. अरे दमानी पी रे दमानी पी.
त्याला किती ताण लागली.
आला का हे ताण्यातला होता आणि आम्हाला मोकरा मध्ये बिया लावलं लागा तो लगा काठीने ताण रस्त्यात वैर लागा. मग मागाशीच मागायचं की रे पाणी लागा. किती बी हजार लागा मी काय लाका आट्याक फिट्याक आला असता. तुलाच राहू दे बाबा. ए नको नको रे सोन्या नाण्या तरी तुलाच पी तुलाच पी लगा. अटॅक यायचा वखत कसा आणला होता काय?
टोपान.
धर बाबा हो. हा हानशील फिनशील रे बाबा. लका चक्कर यायचा वखत आणला होताच की लका. किती बिहादारलो लका. चला काय आता जा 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 गावात जा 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 रे जा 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 काय जा हा.
जा जा जा.
आ, जा जा रे काय लका जीव जाय आता बघ आणला होता लाका ह्याने किती चकाळ आहे बघ.
बघा की तर.
आणि मग येड्याने मग अशीच म्हणायचं असतं ताण लागली मला.
पाणी प्यायचं त्याला बोलता येत नाही, काय सांगल होती.
लगा आमचा अटॅक यायचा वखत आणला होता लगा त्याने. काय करावं अयो धाक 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 करतोय.
मी तर लय पडली आव.
हा?
तिथं.
सोन्या नाण्या 10 शेण्याच्या नादी लागा पण एका येड्याच्या नगर बाबा मरायचा वखत आणला होता बाबाने. कमाल आहे बात. बघ की हो. छाती बघ की माझी.
होय क्या?
अयो, बेजार होतं.
चप्पल बी तुटली तुमची हा का?
अरे देवा.
लय बेजारलो होतो रे मी तर आयुष्यपत. चला, आज काय अदालत घडली, आज सरपण बी झालं आणि सगळं झालं. चला.
चला, बाटली बी नेली त्यांनी.
हा, मी परत चल.
टायल घ्या तुमचा.
लय लागलं गे गुडघ्याला माझ्या.
मला तर लय लागलंय कोपऱ्यावर.
हा.
हो का?
आणि मला थोडं लागलंय काय. आज घामच काढला होता गाडी आपला. लका, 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 काय करू?
आधी पाण्याची बाटली बघितल्यावर आलं वाटतं आपल्याकडे.
आलं.
पाण्याची बाटली बघितल्यावर, पण आपल्या कळलंच नाही त्याला पाणी प्यायचंय.
हो, आलं.